मुलांनो, जर तुमच्या सगळ्या टोप्या माकडांनी चोरून नेल्या तर तुम्ही काय कराल? आज आपण ऐकणार आहोत एक मजेशीर गोष्ट, माकड आणि टोपीवाला. एकदा एक टोपीवाला होता. तो गावोगाव फिरून रंगीबेरंगी टोप्या विकत असे. त्याच्या टोपलीत लाल, निळ्या, पिवळ्या, हिरव्या खूप सुंदर टोप्या असायच्या. तो चालता चालता म्हणायचा, टोप्या घ्या, छान टोप्या घ्या. मुलं त्याच्याकडे धावत येत आणि आनंदाने टोप्या विकत घेत. एके दिवशी तो मोठ्या जंगलातून जात होता. सूर्य खूप तापला होता. गरम वारा वाहत होता. टोपीवाला खूप थकला. त्याने आजूबाजूला पाहिलं. एक मोठं झाड दिसलं. तो झाडाखाली बसला आणि म्हणाला, थोडा वेळ झोप घेतो. आणि तो गाढ झोपला. त्या झाडावर खूप खट्याळ माकडं राहत होती. त्यांनी खाली पाहिलं आणि रंगीबेरंगी टोप्या पाहिल्या. एक माकड म्हणालं, अरे वाह, किती छान टोप्या! दुसरं म्हणालं, चल खेळ खेळूया. टोपीवाला झोपलेला असताना माकडं खाली आली आणि सगळ्या टोप्या उचलून झाडावर गेली. प्रत्येक माकडाने आपल्या डोक्यावर टोपी घातली. थोड्या वेळाने टोपीवाला जागा झाला. त्याने टोपीत पाहिलं, अरे, टोप्या गायब! तो घाबरला, अरे, माझ्या टोप्या कुठे गेल्या? त्याने वर पाहिलं, झाडावरची माकडं टोप्या घालून बसली होती. टोपीवाला रागावला. तो ओरडला, अरे, माझ्या टोप्या परत द्या. तो हात हलवू लागला. माकडंही हात हलवू लागली. तो उड्या मारू लागला. माकडंही उड्या मारू लागली. तो डोकं खाजवू लागला. माकडंही डोकं खाजवू लागली. टोपीवाला विचार करू लागला, अरे, ही माकडं माझी नक्कल करतायत. त्याला एक युक्ती सुचली. त्याने आपल्या डोक्यावरील टोपी काढली आणि जमिनीवर फेकली. माकडांनी काय केलं? त्यांनीही आपल्या सगळ्या टोप्या जमिनीवर फेकल्या. टोपीवाला लगेच धावत गेला आणि सगळ्या टोप्या गोळा केल्या. तो हसत म्हणाला, वाह, माझी युक्ती कामाला आली. तो टोप्या नीट टोपलीत ठेवून पुढच्या गावाकडे निघाला. तो चालता चालता म्हणाला, रागाने नाही, बुद्धीने काम केलं तर प्रश्न सुटतो. मुलांनो, हीच आजची शिकवण.